नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान असावा, निवांत असावा आणि मजेत असावा. तर हल्ली माझ्या दिवसाची सुरुवात सूर्यापासूनच होते. म्हणजे सकाळ सकाळी तो उठला ना की मगच मी उठत असते आणि गिरीश आणि राशी उठल्या ना की मग त्यांना घेण्यासाठी घरामध्ये सगळी लोकं असतात, म्हणजे मम्मी असते, डॅडी असतात किंवा मिस्टर पण असतात. मी उठेपर्यंत त्या दोघींचंही नाश्ता, चहा पाणी सगळं करून झालेलं असतं आणि मग मी उठल्यानंतर माझ्यासोबतसुद्धा थोडा थोडा त्या नाश्ता करतात. तर मी खाली आल्या तर राशीलाच बरं नाही आहे. जसं मी तुम्हाला काल सांगितलं होतं की काल व्लॉग येणार नाही, कारण राशीची तब्येत आहे तर ती ठीक नाही आहे. तर तिला बरं नसलं की कसं असतं मुलांचं की आपल्यालाच पॅम्पर केलं पाहिजे, आपल्यालाच घेऊन बसलं पाहिजे आणि बाकी सगळ्यांनी नाही तर मम्माच लागते बरं नसलं की. त्यामुळे मग तिला घेऊन बसले थोडा वेळ. ते सरळ सरळ म्हणते की मम्मा बाळ ठेव, बाळ ठेव, म्हणजे काय तर बाळाला ठेव असं तिला म्हणायचं असतं. तर दुपारी गिरिजा घरी आली. गिरिजा घरी आल्यानंतर छान तिला फ्रेश केलं, अजून ती चेंज नाही केलेली. तर बाळाला पांघरून दे बोलताना नाही बोलली, मी नाही देणार पांघरून. तर असं मधी मधी करते कधीतरी. तर सगळं त्याला केलं व्यवस्थित. आणि कसं असतं तर मच्छर वगैरे पण येतात ना, डेंग्यूचं वगैरे साथ असते, त्यामुळे पूर्ण पॅकमध्येच ठेवते त्याला मी. समोर तुम्हाला बोलले की झाडी आहे, हिरवट आहे, त्यामुळे मच्छर येऊ शकतात. आणि मग असं अंगावरती घालून ठेवलं ना की छान निवांत ॲटलिस्ट एक तासभर तरी तो झोपतो. तर राशी झोपली आहे मम्मीच्या मांडीवरती खेळता खेळताच, कारण तिला कसं औषधं चालू आहे त्यामुळे डोस आहे ना, त्यामुळे तिला अशी म्हणजे गुंगी येते ना झोपेची, आणि तसंही ती झोपती. तिला कधी झोप आली ना की ती कुठेही कशीही झोपती, त्यामुळे बरोबर ती झोपली. गिरिजा स्कूलमधून आली आणि राशी झोपी गे गेले. तर गिरिजाला पण मला आता लवकर झोपवायचं होतं, कारण मग वेळ झाला ना, मग सगळीकडे वेळ होतो. म्हणजे दुपारी वेळानं झोपली की पुन्हा संध्याकाळी वेळानं उठती, मग पुन्हा रात्री वेळानं झोपती, मग पुन्हा सकाळी वेळानं उठते. तर असं सगळं वेळेचं जे चक्र आहे ना तर ते चालू होतं. तर ड्रेस घालायला नाही बोलत होते, तसंच बसायचं आहे, कारण रेड कलरचा ड्रेस आहे. आज तिचा स्कूलचा कलर पण होता ना, तर तो रेडच होता. दोन ड्रेस आहेत स्कूलला, एक रेड कलरचा आहे तर तो बुधवारी असतो आणि बाकी ऑरेंज कलरचा आहे तर तो मंडे टू फ्रायडे घालायचा असतो.
तर मग तिला झोपवायला मी घेतलं. मम्मीला ना झोपवायला खूप दमवते, मम्मीला आणि डॅडींना खूप दमवते झोपवायला. म्हणजे तिचं कसं असतं की टी which लावून द्या, मला गाणीच लावा असं असतं. आणि टी व्ही आणि गाणी लावलं ना की तिला अजिबात झोप येत नाही. राशी गाणी बघत बघत झोपती, पण गिरिजाला अजिबात टी व्ही किंवा गाणी बघत ना झोपच येत नाही. त्यामुळे तिला सगळं बंद करून झोपवावं लागतं. आणि मीच झोपवलं ना की मग फास्ट झोपती असं तिचं, नाही तर दुसऱ्यांना ऐकत नाही, सगळ्यांना खूप दमवती. मी किंवा तिचे बाबा दोघांनी जर झोप झोपवलं ना तर मग फास्ट झोपते. आज स्कूलला जाताना काय झालं माहिती आहे का, मीच तिला स्कूलला घेऊन गेले होते पोचवायला, मी आणि मिस्टर. तर त्यावेळी बघितलं की नखं वाढले आहेत आणि म्हटलं अरे बापरे, नखं वाढल्यात, कट करायची. आपल्या गोंधळात विसरली आपल्या चुकीमुळे. आणि कसं असतं, बाकीची पण छोटी छोटी मुलं असतात, मुलं कधी भांडली एकतरांसोबत वगैरे तर एकमेकाला नखं वगैरे लागू शकतात ना. तर मग म्हटलं की आज आठवण करून दुपारची नखं आहेत तर ती कट करायची. तसंही आम्ही प्रत्येक रविवारी नखं वगैरे जे असेल तर ते कट करत असतो, पण आता थोडंसं कसं रुटीन चेंज झालेलं आहे. तर दोघींना पण दुपारी झोपवलं. अगदी आता झोपलं ना की एक दोन अडीच तास तरी आरामात. गिरिजा तर तीन चार तास पण झोपती, तिला ना उठवावं लागते का उठ उठ म्हणून. तर मग मी बाहेर गेले थोडंसं. बाहेर गेल्यानंतर राजा आहे आमचा, तुम्हाला माहिती आहे राजा आणि काळू दोन पेट डॉग्स आहेत. तर काळू कधी दिसलेली नाही व्हिडिओमध्ये, कारण काळू पलीकडच्या साईडला आहे आत्ता केजमध्ये. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दोघांना पण दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर काय होतं आहे, माझे हे तीन बेबीजमुळे ना ह्या दोन बेबीजकडे लक्ष द्यायला मला थोडंसं आता सध्या पॉसिबल होत नाही. म्हणजे पहिला ज्यावेळी फक्त एकटी गिरिजा असायची ना किंवा राशी पण होती तेव्हा काय व्हायचं, मी फिरवायला वगैरे असेल किंवा अंघोळ आठवड्यातून एकदा असेल तर ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांच्या करायचे. पण आता मलाच खूप कसं तरी वाटतं की मी त्यांच्याकडे व्यवस्थित लक्षच देऊ शकत नाही. आणि जेवणाचं म्हटलं तर मी त्यांना पूर्ण कंप्लीट फूडवरतीच ठेवलेलं आहे. फूड खातात ते, हे प्युअर पॅटचं फूड आहे ना, फक्त मी फ्लेवर जो आहे तर तो चेंज करत असते. आता ह्यावेळी रेड कलर म्हणजे मीट अँड राईसचा फ्लेवर आहे आणि कधी कधी मग मी फिश अँड राईसचा फ्लेवर आणत असते. तर जे लोकं व्हिडिओज बघतात तर तुम्हाला माहिती असेल की आपण आपल्या घरामध्ये नॉनव्हेज करत पण नाही आणि आपण खात पण नाही, आपण माळकरी आहे. तर त्याच्यामुळे काय होतं आहे की या दोघांना कधी अंडी आणली किंवा कधी चिकन वगैरे आणलं असेल ना तर ते दारामध्ये आम्ही शिजवतो बाहेर आणि मग ते त्यांना तिथं खाऊ घालतो. त्यांचं फूड पण वे नॉनव्हेजच असतं, त्यामुळे फूड वगैरे पण सगळं बाहेरच ठेवलेलं असतं. त्याच्यानंतर दारामध्ये झाडं लावली होती तर त्याचं थोडंसं बघितलं काय काय करायचं आहे. तर मनी प्लांट होता, मला ॲक्च्युली इथे लावायचं नव्हता पण तरी पण मिस्टरांनी लावला आहे. आता let see, ते बघूया आता काय होतं आहे. म्युच्युअल अंडरस्टँडिंगनी जर जागा चेंज झाली तर ठीक आहे, नाहीतर I think तो इथेच राहणार आहे असं मला तर वाटतं. तर काय होतं, याचं थोडंसं कटिंग करायला लागतं, खाली खूप झुपका आला आहे. दोन मनी प्लांट्स आहेत याच्यामध्ये ॲक्च्युली, एक माझ्या मैत्रिणीकडून आणला होता आणि एक मिस्टरांनी त्यांच्या मित्राकडून आणला होता. त्यामुळे काय झालं आता, हा माझा आहे माझा आहे असं कोणाला म्हणता येत नाही. एक त्याच्यामध्ये रोपटं माझं आहे आणि एक यांचं आहे. त्यामुळे ज्याच्याबद्दलचे जे काही डिसिजन्स असतात तर ते म्युच्युअल अंडरस्टँडिंग थ्रूच घ्यावे लागतात. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मनी प्लांटकडे असेल ना तर खूप जास्त लक्ष द्या. फायनान्शियलच्या दृष्टिकोनातून खूप चांगला असतो मनी प्लांट दारामध्ये ठेवलेला, पण असं नाही की लावायचं आणि मग लक्ष दिलं नाही तर असं करू नका. मनी प्लांट असेल तर खूप छान त्याला जपा. बाळ झोपलं होतं, गिरिजा झोपली होती, राशी झोपली होती आणि मम्मी बसली होती थोडा वेळ. तर हँडवॉश करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ज्यावेळी तुमच्या घरामध्ये पेट्स असतात ना, कुठलाही पेट असेल, कॅट असेल, डॉग्स असतील, तर त्यावेळी हँडवॉश करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी दोघांनाही, राजा आणि काळू दोघांनाही वॅक्सिनेशन सगळं झालेलं असतं, बट स्टील आपली सेफ्टी असेल किंवा बेबीजसाठी जे काही सेफ्टी असेल, हायजीन असेल, तर ते मेंटेन करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर तो मगाशी दाखवलेला जो सोप होल्डर होता ना, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन. खूप छान बसतो, कुठेही मोळा वगैरे काही मारावा नाही लागत, डायरेक्ट तो चिकटून बसतो जिथे तुम्हाला त्याला स्टिक करायचा तिथे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, एकदा जाऊन त्याला चेक करा. तर माझी एक सवय आहे अगदी लहानपणापासून की सकाळ संध्याकाळ रोज मला दोनच वेळ मी चहा घेते किंवा चहा दूध बिस्किट जे आहे तर ते घेते. तर माझं जो दूध असतं किंवा माझा जो चहा असतो तर ते अर्ध्याच्या वरती दूध आणि फक्त जस्ट कलर येण्यासाठी त्याच्यामध्ये चहा, तर हे मला पहिल्यापासूनच घरातले असंच देत आहेत, त्यामुळे ती सवयच आहे मला तसा चहा घ्यायची. आणि बिस्किट मला कंपल्सरी लागतं. लहान असताना अख्खा मोठा मोठा, लहान असताना माहिती आहे ना दहा रुपयाला किती मोठा पार्लेजीचा बिस्किट पुडा यायचा तो, तर तो मी आणि माझा भाऊ किंवा कधी कधी मी एकटेच पूर्ण संपवायचो. तर आता पण पार्लेजीचाच बिस्किट पुडा मी खाते, कुठलेही बिस्किट दुसरे म्हणजे खाते, तसं मारी खाते, गुड्डे खाते, क्रॅकजॅक पण खाते कधी कधी टेस्ट चेंज करायला, पण नेहमी ऑल टाईम राहतो तर तो पार्लेजीचाच असतो. तर यांनी ना छोटे छोटे बिस्किट पुडे आणले, ते I think दोन तीन चार नाही एवढा स्वस्त नाही मिळत आता, पाच रुपयाचा असेल तो. तर इतका छोटा बिस्किट पुडा खायची मला कधी सवय नाही, मला अखंड बिस्किट पुडा लागतो. तर मम्मीला बोलले की एवढे छोटे असतील तर आणि एक दुसरा आणून दे बिस्किट पुडा, कारण काय होतं भरपूर वेळेला मी बिस्किटं खात असते किंवा मी चहा बिस्किट खात असते आणि मग या दोघी पण येतात मला जॉईन करतात आणि मग दोन तीन चार बिस्किटं यांच्या पण वाटणीला जातात, असं आहे. त्यामुळे घेताना जास्त बिस्किटं घेऊन बसते, कारण मला चहा बिस्किट खाल्ल्याशिवाय असं फ्रेश किंवा एनर्जेटिक फील होत नाही. तर आम्ही चौघेही बसलो होतो. गिरिजाचे बाबासुद्धा तिकडे दिसतात कॉर्नरला तुम्हाला, तर ते ओरडतात मला, त्यांना व्हिडिओमध्ये घेतलं की. पण ॲक्च्युली काय झालं होतं, मी इथे कॅमेरा सेट करून ठेवला होता आणि त्यांना माहीतच नव्हतं इकडे कॅमेरा सेट केलेला. आणि मग ते येऊन बसले, चहा टोस्ट खात होते आणि त्यामुळे ते रेकॉर्ड झालं. तर मिस्टरांनी या दोघींना आवडतात ना म्हणून टोस्ट आणल्यात खायला, आणि तीन चार दिवसातून टोस्ट संपतात आणि तीन चार दिवसातून आणतात. पण या दोघींना काय होतं काय माहिती, मी जे खात असते ना तर तेच हवं असतं. म्हणजे मी जर टोस्ट खात असेल ना तर यांना पण टोस्टच हवा असते, आणि मी जर बिस्किट खात असेल ना तर यांना पण बिस्किटच हवं असते. तर थोडक्यात काय, तर माझ्याच प्लेटमध्ये यायचं आणि माझ्याच प्लेटमध्ये खाऊ खायला बसायचं, एवढंच या दोघींचं असतं.
तर सकाळी राशीला दवाखान्यात नेली होती ना, तर ती अशी माकड टोपी असते, पंढरपूरला आम्ही गेलो होतो ना तर त्यावेळी घेतली होती ही टोपी. नदीवरती कसं वारं सुटलेलं असतं ना पंढरपूरला, तर त्यामुळे तिथे आम्ही बसतो नदीवरती गेल्यावरती अर्धा पाऊण तास तरी, तर त्यामुळे नदीवरती जायचं होतं म्हणून दोन माकड टोप्या दोघींना घेतल्या होत्या, कारण कान व्यवस्थित झाकले गेले पाहिजेत. तर आज राशीला दवाखान्यात नेलं होतं ना, तर टू व्हीलरवरनं नेलं होतं, कारण फोर व्हीलर दुसरीकडे लावली होती त्याच्यासाठी. त्यामुळे तिला पूर्ण पॅक करून, कारण कधी तसं तिला टू व्हीलरवरून नेलं नव्हतं, त्यामुळे वारं तर लागणार, तर त्यामुळे पूर्ण पॅक करून तिला स्वेटर वगैरे सगळंच घालून नेलं होतं दवाखान्यामध्ये. दोन तीन दिवसाचे डोस डॉक्टरनी दिलेले आहेत आणि काही नाही, नॉर्मल आहे. म्हणजे जे काही आता साथ किंवा जे काही वातावरण वेदर चेंज होतं ना, तर त्याच्यामुळे होत असेल, पण तरीही जर काही कमी नाही आलं तर दोन तीन दिवसांमध्ये पुन्हा तिला घेऊन या असं सांगितलेलं आहे. आणि कसं छोट्या बेबीलासुद्धा डॉक्टरकडे न्यायचंच आहे एक जनरल चेकअपला, वजन वगैरे असेल तर, किंवा त्याला पण ना थोडी थोडी आता सर्दी वाटते मला, म्हणजे कदाचित आम्ही फॅन वगैरे लावतो आहे ना, तर त्याच्यामुळे असेल कदाचित, तर त्यामुळे थोडंसं चेकअप करायला त्याला डॉक्टरकडे न्यायचंच आहे. तर सॅटर्डेला मे बी एक डॉक्टर व्हिजिट आमची बेबीसोबत आणि राशीसोबत होऊ शकते. तर राशीला बरं नाही आहे ना, तर सारखं तिचं कसं असतं की बेबीला ठेवू ठेवू बोलते आणि आपल्याला घे बोलते. तर आता तर ती रडत आली आहे की बेबीला ठेवू ठेवू आणि मला घे म्हणून. तर बेबी आत्ता जस्टच उठला आहे, त्यामुळे बेबीलासुद्धा फिडिंग करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मग मम्मी घेत बोलली की मी घेते राशीला, तू बेबीला फीड कर म्हणून. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा. ही तारेवरची कसरत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओज आवडते असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.